विद्या प्रसारक मंडळाच्या जोशी बेडेकर कला वाणिज्य कॉलेजामध्ये नवरंग महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. जोशी बेडेकर कॉलेज विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी विद्या प्रसारक मंडळाच्या जोशी बेडेकर कला वाणिज्य कॉलेजामध्ये नवरंग महोत्सवाला आजपासून जोरदार सुरुवात झाली आहे. नवरंग महोत्सवामध्ये विविध खेळांचे आणि नाविन्यपूर्ण स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये व्यक्तिमत्व विकास, रांगोळी, मेहंदी, संगीत खुर्ची, काव्यलेखन, लघुपट, वक्तृत्व, फोटोग्राफी, गीतगायन, नृत्य इत्यादी स्पर्धांमध्ये विद्यार्थी स्वतःला व्यक्त करणार असल्याचं सांगितलं. यंदा कॉलेजच्या आवारामध्ये विविध स्टॉल्स उभारले जा जात असून खादी व ग्रामोद्योगाची जनजागृती करण्यात येत आहे. तसेच खादी हा आपल्या देशाचे प्रतीक असून सर्व विद्यार्थ्यांना खादीचे व ग्रामोद्योगाचे काय महत्त्व आहे ते समजावे या उद्देशाने यंदा नवरंग उत्सवापासून एक नवीन उपक्रम राबवण्यात येत आहे. अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी राष्ट्रीय कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलं असून या कॉन्फरन्सचा विषय Journey of the Khadi: Expanding Horizon from Self Reliance to Progress असा असणार आहे. यामुळे खादी व ग्रामोद्योग याबद्दलच देशातच नव्हे तर परदेशातील जनजागृती करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासासोबतच स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा शोध घ्यायला शिकवणारा नवरंग महोत्सवाची असल्याचं जोशी बेडेकर विद्यालयाच्या प्राचार्य सुचित्रा नाईक यांनी सांगितलं.
नाही, खादी हा जसा आपला भूतकाळाचा एक स्वातंत्र्य लढ्याचा एक प्रतीक होतं, ते आधुनिक काळामध्ये सुद्धा त तेवढंच ज्याला आपण रेलेवंट आहे म्हणतो आणि भविष्याचं वेधसुद्धा त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे प्रत्येक राष्ट्राचं एक काहीतरी सिम्बॉल म्हणा, प्रतीक असतं. तसं भारताकरताच खादी एक फार मोठं प्रतीक आहे.
या नवरंगच्या प्रदर्शनाला कसा प्रतिसाद आहे आणि किती दिवस चालणार?
मला वाटतं आठवडाभर तर दोन दिवस आणि प प प्रतिसाद फार चांगला आहे. विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि त्यांनीच ते केलेलं आहे, त्यामुळे अत्यंत आनंद होतो, अत्यंत आनंद होतो.
अ, नमस्कार, प्राचार्य सुचित्रा नाईक, जोशी बेडेकर अ, महाविद्यालय. अ, आपला तेहतीसावा तेहतीसावं वर्ष आहे हे नवरंग फेस्टिवलचं आणि विद्यार्थ्यांमध्ये अत्यंत उत्साह आहे. डॉक्टर प्रियंवदा टोकेकर त्याच्या चेअरपर्सन आहेत आणि अ, दरवेळेस आपण काही ना काही पुनर्विचार करून नवीन काही गोष्टी त्याच्यात ॲड करायचा प्रयत्न करत असतो. तर ह्यावेळेस आपण खादीचं एक्झिबिशन किंवा खादीचं प्रदर्शन अ, घेतो आहोत. हे का घेतो आहोत? तर अ, खादीबरोबर आपला टायअप आहे, आपला सामंजस्य करार आहे आणि सरांनी आत्ताच सांगितलं तसं खादी हा विचार आहे, ते आपल्या देशाचं मानचिन्ह आहे असं आपण म्हणू.
जो नवरंग महोत्सव आहे त्याची मी चे चेअरपर्सन आहे. गेली तेहतीस वर्ष आमच्या महाविद्यालयात हा उत्सव साजरा होतोय. या उत्सवाच्या आत्ताच त्याचं उद्घाटन झालेलं आहे. विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष विजय बेडेकर यांनी उद्घाटन केलेलं आहे आणि आता या यानंतर पुढचे पाच दिवस अनेक स्पर्धा होणार आहेत. मग याच्यामध्ये नृत्य, गायन, व्यक्तिमत्व.
अशा नेहमीच्या स्पर्धा तर आहेतच, पण त्याच्याचबरोबर यावेळी मीम मेकिंग ही एक नवीन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर मोनो ॲक्टिंग आणि मे मेहंदी या स्पर्धा ज्या आधी नसायच्या, मग का काही वर्ष बंद होत्या, त्या परत चालू केलेल्या आहेत.
अगदी खरं सांगायचं तर खादी सेलची स्थापना ही मागच्या वर्षी झाली आणि अतिशय शुभ अशा दिवसांमध्ये म्हणजे नवरात्रीच्या दिवशी सुरुवात केली. याही वर्षी नवरात्रीत आम्ही खादीचे एक आणखीन एक प्री कॉन्फरन्स सेमिनार घेतला आणि आज परत मार्गशीर्षाच्या पवित्र महिन्यात आम्ही खादी उत्सव हे याला सुरुवात केली आणि याचं उद्घाटन केलं. तर खादी उत्सव म्हणजे काय, तर आम्ही खादीचे स्टॉल्स उभे केलेत. त्याच्यामध्ये जे आपले लोकल जे महाराष्ट्रातले विविध कामगार आहेत, छान छान वस्तू बनवणारे, कला बनवणारे आहेत, साडी विकणारे आहेत, तर त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून हे स्टॉल्स आहेत.